नमस्कार मित्रांनो, तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. ॲक्च्युली दोन साप रेस्क्यू झाले होते. त्यामध्ये दोन्ही ग्रीन ग्रीन कलरचे साप रेस्क्यू झालेत, तर त्यांची आज ओळख घेणार आहोत आपण. एक ग्रीन वाईन snake आहे आणि ग्रीन पीट वायपर आहे, म्हणजे बांबू पीट वायपर आणि ग्रीन वाईन snake. तर पाहू शकता ग्रीन वाईन snake, याची थोडक्यात ओळख सांगते तुम्हाला. तर हा सेमी वेनमस म्हणजे निमविषारी साप. हा थोडासा रागामध्ये तुम्ही बघू शकता, रागीट स्वभाव असतो, पण हा शक्यतो बाईट करत नाही. पाहू शकता तुम्ही, पूर्ण सडपातळ असतो, हिरवा असतो पूर्ण, पाहू शकता. खूप रागीट साप असतो पण शांत असतो, बाईट करत नाही शक्यतो, चान्सेस खूप असतो, कमी असतात. आणि सेमी वेनमस snake आहे, हा थोडासा विषारी असतो. तो हा थोडासा विषारी असतो, पण त्याचा माणसाला धोका नसतो. जरी ह्याचा snake बाईट झाला तर शक्यतो पोटात दुखेल, डोका दुखेल किंवा जुलाब होतील. त्याच्या व्यतिरिक्त मनुष्याला मोठ्या काहीच नाही होणार. 3 वर्षाच्या लहान मुलाला हा दगावू शकतो. तर हा सेमी वेनमस snake आहे, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असतो. शक्यतो बाईट करत नाही, रागीट असला तरी तो बाईट करत नाही. आणि त्याचसोबत आपल्याला दुसरा साप भेटलाय तो म्हणजे ग्रीन वाईन snake. हा विषारी साप आहे मित्रांनो. ह्या सापाची ओळख आणि ह्या सापाची ओळख पाहू शकता तुम्ही. हा सेमी वेनमस snake आणि हा वेनमस snake. याला बांबू पीट वायपर म्हटलं जातं. हा विषारी सापामध्ये आढळतो. विषारी आणि बिनविषारी सेमी वेनमस snake म्हणजे हा जो साप आहे त्याला बांबू पीट वायपर म्हटलं जातो.
कोकणामध्ये शक्यतो खूप प्रमाणात आढळतो. तर ह्याची ओळख बघा तुम्ही, जी बावली आहे डोळ्याची ही उभी आहे, तुम्ही जवळून पाहू शकता. ती डोळ्याची बावली आहे ती उभी आहे आणि मानेपेक्षा तोंड हा खूप मोठा असतो. वायपर फॅमिलीचा असल्यामुळे त्याचा जो फेस असतो तो ट्रँग्युलर असतो. आणि जो सापटोलीचा तोंड बघू शकता तुम्ही झूम करून, जो सापटोलीचा तोंड आहे हा तो पूर्ण टोकदार असतो आणि डोळ्याची बाहुली ही आडवी असते. तर ह्या सापांची डोळ्याची एक ह्याची डोळ्याची बाहुली आडवी आणि ह्याच्या डोळ्याची बाहुली ही उभी. ही महत्त्वाची ओळख आहे मित्रांनो, तर तुम्ही लक्षात घेतलात तर तुम्हाला विषारी आणि बिनविषारी सापाबद्दल माहिती मिळेल. तर या सापांची ओळख असणे खूप गरजेचं आहे. हा कोकणात जास्त प्रमाणात आढळतो हा साप, तो म्हणजे बांबू पीट वायपर. हा खूप कमी प्रमाणात आढळतो जो पीट वायपर आहे. सेमी वेनमस snake आहे, ग्रीन वाईन snake, हरणटोल खूप कमी प्रमाणात आढळतो. तर या सापांची महत्त्वाची ओळख होती आज. हा थोडासा जाडसर असतो शरीर, हा शरीर आणि हा सडपातळ असतो. ही खूप महत्त्वाची ओळख होती. तर आपण दोघांनाही आज रिलीज करतोय. या सापाला इथं रिलीज करतोय आपण. अरे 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 अरे, आणि या सापाला या साईडला रिलीज करतोय. पाहू शकता दोन्ही साप झाडांवरती गेल्यानंतर तुम्हाला दिसणारही नाही.